आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मोसम मेघतू सचेत भूकंप हे ऍप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत त्यांचा वापर करा सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते प्रसंगावधान राखा योग्य कृती करा आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग महाराष्ट्र शासन धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाइल्स उपलब्ध आहेत यामध्ये सिरॅमिक्स वॉल टाईल्स फ्लोर टाइल्स मिट्रीफायड टाइल्स स्टेप्स अँड ट्रायझर टाइल्स पार्किंग टाईल्स किचन सिंग सॅनिटरी वेअर इत्यादी आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत यासाठी एकदा अवश्य भेट द्या पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ चारशे पाच मायक्रोटॉवर वर्जाई रोड धुळे मोबाईल नंबर सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास उत्तर महाराष्ट्रातील नंबर वन टीव्ही चॅनल आवाज टीव्ही आवाज आपल्या सर्वांचा बदलापूर घटनेचे पडसाद उमटले धुळ्यात उभाटा शिवसेनेच्या वतीने काढण्यात आला निषेध मोर्चा बदलापूर अत्याचाराचे पडसाद धुळ्यात देखील उमटताना बघावयास मिळाले आहेत उभाठा शिवसेनेच्या वतीने बदलापूर घटनेचा निषेध म्हणून आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला या निषेध मोर्चाच्या माध्यमातून बदलापूर येथील घटनेचा निषेध उभाठा शिवसेनेच्या वतीने नोंदविण्यात आला आहे यावेळी या निषेध मोर्चाच्या माध्यमातून आरोपी नराधमास तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी देखील संतप्त आंदोलकांनी केली आहे यावेळी या घटनेच्या निषेधार्थ मोर्चेकऱ्यांतर्फे तीव्र घोषणाबाजी करण्यात आली असून या मोर्चामध्ये उपाढ शिवसेनेच्या महिला पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अशा घटना पुन्हा वारंवार होत असून त्यांना थांबवण्यासाठी निष्क्रिय ठरत असलेल्या गृहमंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली असून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात देखील संतप्त महिला आंदोलकांनी घोषणाबाजी केल्याचं बघायला मिळालं आहे यावेळी जिल्हा प्रशासनाला संदर्भातील निवेदन देखील देण्यात आलं आहे

याला निंदनीय सुद्धा म्हणता येणार नाही कारण जो प्रकार झालेला आहे हा खूप विचित्र आणि हैवानांचा केलेला कृत्य असा प्रकार आहे लहान मुली यांना या दुष्पाप असतात जी तीन आणि चार वर्षाची मुलगी आहे तिला कुठल्या गोष्टीची समज नाही आहे आम्ही माझ्या शाळे कॉलेजेस मध्ये कार्यक्रम घेतले गुड आणि टच ह्या गोष्टींचा कुठेतरी मोठ्या मुलींना त्याचा अनुभव असतो पण ह्या निष्पा मुली आहेत यांना काही अनुभव नसतो आणि जो प्रकार झाला तो दडपशाही प्रकारे दडपण्याचा सुद्धा प्रकार झालेला आहे दहा ते बारा तासांनी या गोष्टीचा उलगडा केला त्या लोकांना वेळेवर न्याय मिळाला नाही आणि जर लहान मुली या अशा जर या गोष्टींना जर बळी पडत आल्या तर मुलींना एकीकडे सरकार म्हणतात बेटी बचाओ बेटी पढाओ कस काय बेटी बचाओ बेटी पडाओ कारण हे असे हरामखोर कुत्र्यांसारखे धावतात हे विषय पण ज्या मोठ्या मुली सुद्धा सुरक्षित नाही म्हाताऱ्या सुरक्षित नाही होत तरी काय होत आहे पंधराशे रुपये देऊन लाडकी बहीण योजना यांनी राबवली लाडक्या बहिणी जर सुरक्षित नसल्या त्या पैशांना काय करणार आहेत तुम्ही लाडकी बहीण म्हणून त्यांची सुरक्षा पहिले घ्या आणि नंतर आमची एक मागणी आहे हे प्रकार महाराष्ट्रात नाही महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्रामध्ये हे सुरूच आहेत आणि या ऑगस्ट महिन्यामध्ये तर हद्द झालेली आहे भरपूर प्रकार झाले असे पण गांभीर्य याच आलं शासन प्रशासन कुठंच कोणी लक्ष देत नाही हे फक्त इकडं पंधराशे वाटले तिकडे मेळावा घेतला या गोष्टींमध्ये आहे आमची मागणी एवढीच आहे गृहमंत्री राजीनामा द्यावा आणि महिलांना जे असे या नराधमांकडून यांना त्वरित फाशी द्यावी बदलापूरला जी घटना झाली आहे ती निंदनीय शब्दांच्याही पलीकडे आहे पूरकृत्य आहे सर्वप्रथम म्हणजे हे की ज्या बालिकेवर अत्याचार झाला त्या बालिकेचे पालक है। पोलीस याच्यात गेलेले असताना सुद्धा त्या घटनेला बारा तास का लागले नोंदवायला आणि त्याच्यानंतर सुद्धा बालिकेला जे आरोग्य प्राथमिक द्यायला पाहिजे होत पोलिसांकडून ते पण झालेलं नाहीये आणि ही घटना माहिती पडल्यावर सुद्धा जर प्रशासनाकडून आणि आलेल्या सद्यस्थितीत असलेल्या सरकारकडून जर दखल घेतली जात नसेल तर हे कृत्य निंदनीय आहेच आणि आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं वतीनं याच्या जे सदर दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित ता केलेले आहेत पण त्यांना त्या गुन्ह्याची सदर तपासणी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे चालकांच्या विरोधातही गुन्हा दाखल करण्यात यावा पोलिसांकडून ज्या चुका जा झाल्या त्याची तात्काळ तपासणी तात्का ता करण्यात यावी आणि ज्यांच्यावरही ज्या याने कृत्य केलेल्या आहेत त्या सदर व्यक्तीला कुठलंही काय काही न करता ऑन द स्पॉट फाटची शिक्षा द्यावी तरच ह्या गोष्टींना आवा बसू शकेल एवढं साठी आवाज टीव्हीला करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा